ऐसी जोडी करा रामकंठी धरा ते चुके पेरा द्रववास. नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीण स्वर्गम बीज ज्याचा क्षीण त्याची फळ. नाव धड करा सहस्रनामाची ते हे भव सिंधू थडी पावे. नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीण त्याची फळ. तुका म्हणे काळा हाना तोंडावरी भाता भरा हरे रामबाणे. नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीण त्याची फळ. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी संपाद्य ज्ञानांच विदाय भक्तिम विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम. काय माझी वाणी मानेल संतास चित्तासी आपुलिया, रंजवू चित्तासी आपुलिया.
काय माझी वाणी मानेल संतांचे, रंजवो चित्तासी आपुलिया, रंजवो चित्तासी आपुलिया.
काय माझी वाणी मानेल संतासी,
काय माझी वाणी मानेल संतांचे,
काय माझी वाणी मानेल संता,
काय माझी वाणी मानेल संतांचे,
काय माझी वाणी मानेल संतासे, रंजवू चित्तासे आपुलिया, रंजवू चित्तासे आपुलिया.
काय माझी वाणी मानेल संतांचे, रंजवो चित्तासी आपुलिया, रंजवो चित्तासी आपुलिया.
काय माझी वाणी मानेल संतासे, रंजवू चित्तासे आपुलिया. ऐसी जोडी करा रामकंठी धरा, तेने चुके फेरा गर्भवास. नाशिवंत अटी प्रिया पुत्र धन, बीजजाचा क्षीणतेची फळ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महान ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय मानवी देहाची इति कर्तव्यता तुम्हाला आणि मला सांगत आहेत आणि तुम्हाला आणि मला सावध करत आहेत. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हाला सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा. तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असलेला आपला नामजप यज्ञ सोहळा, एक दिवसा कीर्तन महोत्सव काय कारणान आहे, काय निमित्तान आहे, आपल्या सर्व मंडळी ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्हाला खूप दुरून बोलवलंय. वैकुंठवासी कैलासवासी आमचे शिवाजीभाऊ महादू दिघे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. अगदी गोड नियोजन या दिघे कुटुंबियांनी केलं. मला वाटत होतं की एवढ्या सुंदर मंगल कार्यालयामध्ये, एवढ्या सुंदर व्ही I P मंगल कार्यालयामध्ये आतापर्यंत लग्नच झालेले आहे, बरोबर आहे का नाही? एक तर एवढ्या चांगल्या मंगल कार्यालयामध्ये पुढाऱ्यांच्या बैठकी होतात, नाहीतर सावकारांच्या पोरीचे पोराचे लग्न होतात. पण आपल्या बापाचा उत्सव सुद्धा एवढ्या थाटामाटात आमच्या अनिल भैयाने आणि सुनील भैयांनी केले, द्यावे तेवढे धन्यवाद. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका, या अभंगाची पार्श्वभूमी तुम्हाला सर्व मंडळी समोर ठेवायची. बसणारी मंडळी, जाणं या प्रकृतीचा नियम आहे, जाणं या निसर्गाचा नियम आहे. जोही व्यक्ती जन्माला आलाय त्या प्रत्येक माणसाला जायचं, इथं राहण्यासाठी कोणीच आलेलं नाहीये. मला बसणाऱ्या मंडळी एवढंच सांगायचंय, तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावाचं नाव जोर्वे नाहीये, तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावाचं नाव संगमनेर नाहीये, तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावाचं नाव अहिल्यानगर नाहीये, महाराष्ट्र नाहीये, भारत नाहीये, जग नाहीये. बसणारी मंडळी, तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव मृत्यूलोक आहे. काय नाव आहे? मृत्यूलोक. आणि या मृत्यूलोकाचा एक नियम आहे, जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचंय. मला एवढंच सांगायचं तुम्हाला, प्रत्येक माणसाला जाण्यासाठी जर मनुष्य आला असेल तर जाण्याची खंत मानू नका. बऱ्याचशा वेळेस असं होतं, दशक्रिया विधीच्या प्रवचनाला गेलं, दशक्रिया विधीच्या कीर्तनाला गेलं किंवा वर्षश्राद्धाच्या कीर्तनाला गेलं की त्यांचे कुटुंबीय आमच्या समोर दुःख व्यक्त करतात, बाबा हो बाबा खूप काही कष्ट केले हो आमच्या वडिलांनी आमच्यासाठी, आज एवढं मोठं वैभव तयार केलं, एवढं चांगलं वातावरण तयार केलं, आता त्यांच्या आरामाचे दिवस आले, आता त्यांच्या खाण्यापिण्याचे दिवस आले, आमचे वडील आम्हाला सोडून गेले. काही सांगतात भाऊ सोडून गेला, काही सांगतात आई सोडून गेली, काही सांगतात मित्र सोडून गेला, काही सांगतात मैत्रीण सोडून गेली, काही सांगतात बायको सोडून गेली. मला बसणाऱ्या मंडळी एवढंच सांगायचं, लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले. लक्ष देऊन ऐका बरं, लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले. हे जगातलं आश्चर्य नाहीये, लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत आहे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य. का? व्यक्ती जोही व्यक्ती जन्माला आला तो जाण्यासाठीच आलेला आहे, राहण्यासाठी नाही. महाराजांचं प्रमाण, येथ नाही उरो आले अवतार,
एक नाही गुरु आले अवतार,
येथ नाही उरो आले अवतार,
एक नाही गुरु आले अवतार.
एरते पामर जीव किती, जीव किती, एरते पामर जीव किती, जीव किती.
ओ येरते पामर जीव किती जीव किती, येरते पामर जीव किती जीव किती.
हा येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती, एरते पामर जीव किती.
आहे नाही आले अवतार येरते पामर जीव आणि रते पामर भक्तीचे.
जाणं जर या निसर्गाचा नियम आहे, जाणं जर या प्रकृतीचा नियम आहे, तर बसणाऱ्या मंडळीला मला विनंती करायची, जाण्याच्या अगोदर आपण सावध झालं पाहिजे. मी नेहमी सांगतो, अरे गाडी येण्यापूर्वी माणसाने बस स्टॉपवर गेलं पाहिजे. गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जाऊन काय फायदा आहे मला? बाराची गाडी असेल तर कमीत कमी साडे अकरा वाजता पोहोचलं पाहिजे ना. शहाण्णव माणसं साडेबाराला पोहोचतात, गाडी जाती आणि वेळही जातो, माणसाचं जीवन वाया जातंय. मला एवढंच सांगायचं, ज्याच्यासाठी आलेले आहात ती गोष्ट जर जीवनामध्ये नाही घडली तर मला सांगतात नाही तरी गेला जन्म वाया. कुठून आलोय, करायचं काय, जायचं कुठं, सगळ्या गोष्टी विसरून गेलोय. आज या दिघे कुटुंबियांनी एवढं सुंदर नियोजन केलंय, एवढे गोड गायक वादक आहे, सुंदर माईक सिस्टीम आहे, कीर्तनकार आहे, टाळकरी आहे, येणाऱ्या सर्व मंडळीला बसण्यासाठी खुर्च्या आहे, व्ही I P लोकांसाठी सोपे, कीर्तन संपल्यानंतर सर्वांचं यथोचित जेवण आहे, सगळ्या गोष्टी केल्या. मला खरं सांगा, हे दोन दिवसाचं नियोजन आहे का सहा महिन्यापासून चाललंय हो? सहा महिन्यापासून तारीख घेतली आहे. कोण गायक सांगायचे, कोण वादक सांगायचे, कसं जेवण करायचं, हे सगळं नियोजन तुम्ही सर्व मंडळी करता. मला बसणाऱ्या मंडळीला एवढंच सांगायचं, एक वर्ष श्राद्धाचं नियोजन सहा महिन्यापासून अगोदर करता, घर बांधण्याचं नियोजन दोन वर्ष अगोदरपासून करता. अरे पोरगी जन्माला आली की तिला शाळेत नंतर टाकतो, पहिलं तिला काय करतो, तिची पॉलिसी करतो. हळू बोला म्हणा, हळू बोला, बाहेर जा म्हणा. पोरगी जन्माला आली की तिला शाळेत नंतर टाकतो, पहिली तिची पॉलिसी काढतो का माझ्या पोरीच्या लग्नाचा विचार केला पाहिजे. अरे मग पोरगी चालायच्या अगोदर तिच्या लग्नाचा विचार करणारे लोक आपण, सहा महिने अगोदर वर्षश्राद्धाचा विचार करणारे लोक आपण, घर कसं बांधायचं याची तयारी करणारे लोक आपण, जिल्हा परिषदच्या तारखी डिक्लेअर झाल्या नाही तरी लोकांच्या भेटीगाठी सुरू झाल्या, म्हणजे जिल्हा परिषदेची तयारी करणारे लोक, नगरपालिकेची तयारी करणारे. मग इथं जेवढे काही जनता जनार्दन मायबाप माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, त्यांना माझा एक छोटासा प्रश्न आहे, तुम्हीही मरणार आहात, मीही मरणार आहोत, मरणाची कधी तयारी करणार आहे? तुम्ही म्हणसाल महाराज मेल्यानंतर घरचे तयारी करतात, ते मडकं वगैरे आणतात, नवीन कपडे, ताटी वगैरे, ते बवऱ्या फिवऱ्या हे घरचे लोक करत असतात, आम्हाला काय मरणाची तयारी? मरणाची सुद्धा तयारी. मायबाप एका हिंदी कवीने वर्णन केलंय, श्वास श्वास पर कृष्ण भजी वृथा सासना खोय, ना जाने इस श्वास की आवन होय न होय. प्रत्येक क्षणाला देवाचं चिंतन करा, एक क्षण सुद्धा भगवंताच्या चिंतनाविना वाया नका घालू. एका सुंदर माणसाचं भावगीत किती सुंदर आहे पहा. हरी भजना विन का घालवू नको रे, हरी भजना विन का घालवू नको रे.
हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे.
हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू.
हरी भजना विन काळ घालवू नको रे. हरी भजना विन काळ घालवू नको रे.
दोरी जप घेऊन भाला, दोरी जप घेऊन भाला, भेटी नाही जीवा सेवा, भेटी नाही जीवा सेवा, अंतरीचा ज्ञान देवा, अंतरीचा ज्ञान देवा, अंतरीचा ज्ञान देवा माधव.
हरी भजना विन काळ घालवू नको रे. हरी भजना विन काळ घालवू नको रे. घालवू नको रे.
सांगतात की हरिभजना विन काळ घालवू नको रे. भगवंताच्या चिंतनाविना वेळ वाया नका घालू. बसणारी मंडळी, एवढा अनमोल किमतीचा नरदेह जो जगाच्या मालकाने तुम्हाला दिलाय तो फक्त देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, दिले हन दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तो जोळसी नारायण नाशे जीवपण भवरोग. मग मला एवढंच सांगायचंय, एवढा अनमोल किमतीचा नरदेह जर तुमच्या आणि माझ्या जीवनात प्राप्त झालाय ना, निश्चित या संधीचं सोनं करा. जगद्गुरु तुकोबारायांनी या समाजाकडे पाहिल्यानंतर तुकोबाराय विचार करू लागले, कोहम कथमिदम जातम, मी कोण ऐसा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, मी आलोय कुठून, मला करायचं काय, मला जायचं कुठे, या सगळ्या गोष्टी माणूस विसरून गेलाय. नुसती माणसाची धावपळ चालू आहे, कशासाठी पळतो हेही कळत नाही आणि का पळतो हेही कळत नाही. महाराज सांगतात, सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण फावला, माया वेष्टीला जीव माझा. आणि मग महाराज तुमच्या आणि माझ्यासारख्या जनसामान्य माणसाला जागृत करण्याचं काम साधू संतांनी केलं. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या धनदारा पुत्र जन. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, सर्वांचे प्रमाण पाठे. अजून एक प्रमाण घ्या. हा मज निरंतर जागवे
जागविते मज निरंतर जागविते, हो जागविते मज निरंतर जागविते, जागविते जागविते मज निरंतर जागविते.
काय सांगू
संताचे उपकार हो माझा निरंतर मज निरंतर जागविते हो मज निरंतर मज निरंतर जागवी मज निरंतर जागवी.
काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर जागविती. बसणारे मंडळी, रात्रंदिवस तुम्हाला आणि मला जागृत करण्याचं काम केलंय. बसणाऱ्या मंडळी, मला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे. साधू संतांनी तुम्हाला आणि मला जर जाग केलं, मग आपण झोपलेले आहे का? नाही नाही नाही, आपण जागृतच आहोत, पण जागृत आपण संसारामध्ये आहोत आणि परमार्थामध्ये आपण सर्व मंडळी झोपलेले आहोत. म्हणून तो तुकोबारायला म्हणावं लागलं, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरो निराहो, नका डोळे धुरे भरो निराहो, नाशिवंत देह जाणार सकळ. ए बाबा नो, या अज्ञान अंधकारामध्ये तुम्ही जे झोपलेले आहात ना, तर तुम्हाला जागवण्याचं काम फक्त साधू संतांनी केलं. का? या जगामध्ये एक जात अशी ती म्हणजे संतांची, त्यांना तुमचं आणि माझं पतन सहन होत नाही. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे पुढते हे जन, न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या.
संतांच्या
म्हणून ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराय आले दीन जना. तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी साधू संतांचा जन्म आहे. नाथ बाबा गंगेवर स्नानासाठी गेले. कुठे गेले? गंगेवर स्नानासाठी. एक विंचू पाण्यातून वाहत असताना नाथ महाराजांनी पाण्यामध्ये हात घातला आणि त्या विंचवाला बाहेर काढलं. कोणाच्या जीवनामध्ये दुःख होतंय, साधूला जर दया येत नसेल तर त्याला साधू तरी कसं म्हणायचं? संत तोची जाणा जगी दया क्षमा ज्याचे अंगी. विंचवा पाण्यामध्ये हात घातला आणि त्या विंचवाला बाहेर काढलं. आता तो विंचूच होता. जसं बाहेर काढल्याबरोबर त्या विंचवाने नाथ महाराजाला दंश केला. काय केला? दंश केला. विंचू परत खाली पडला. परत नाथबाबाने हात घातला, परत त्याला वर काढलं. असं चार पाच वेळ झाल्यानंतर एक सद्ग्रस्त नाथबाबाकडे पाहून म्हणतो, ओ नाथबाबा, गळ्यामध्ये माळ दिसते तुमच्या, जानवं दिसतंय, ज्ञानी आहात तुम्ही. अहो, तो विंचू तुम्हाला सारखं सारखं दंश करतोय बाबा, तुम्ही त्याला सारखं सारखं वाचवण्याचा प्रयत्न करताय. त्यावेळेस नाथबाबाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि नाथबाबा सांगतात, अहो तो पन्नास ग्रॅम नाही दहा ग्रॅमचा विंचू, वीस ग्रॅमचा विंचू जर त्याचा दंश करण्याचा स्वभाव सोडत नसेल तर मी तरी माझा त्याला तारण्याचा स्वभाव कसा सोडू महाराज? कारण की हा केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माय. व्यवहारामध्ये आई बापाचे उपकार खूप सांगितलेले. कोणाचे उपकार सांगितलेले? आई बापाचे. पण आईही मुलावर प्रेम करते आणि बापावर बापही मुलावर प्रेम करतो, पण त्या प्रेमामध्ये काय आहे? स्वार्थ आहे. उन्हाळ्याचे दिवस होते, लक्ष द्या. दुपारचे बारा एक वाजले होते, मे महिन्याचे दिवस होते आणि मुलगा उन्हामध्ये खेळत आहे. आईने आवाज दिला, बाळ्या, ए बाळ्या, अरे ऊन लागेल, सावली ते.